या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
विद्यार्थ्यांनी तंबाखू, सिगरेट, ड्रग्ज, कोकेन, गांजा, चरस या अंमली पदार्थापासून दूर राहावे, कारण याची एकदा सवय लागल्यास त्यातून आपल्याला बाहेर पडता येत नाही. याबाबतीत शासनाने कडक कायदे केलेले आहेत. या दुष्टचक्रात आपण सापडलो तर आपले करिअर धोक्यात येऊ शकते, असे प्रतिपादन पन्हाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ए एन बाबर यांनी केले. Shripatrao Chougule arts and science college, Malwadi, Kotli येथे विद्यार्थी सुरक्षा समिती अंतर्गत अंमली पदार्थ सेवन विरोधी मोहीम या विषयावर आयोजित केलेल्या व्याख्यानप्रसंगी मार्गदर्शन करताना पन्हाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ए एन बाबर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते. अध्यक्षीय मार्गदर्शन करताना डॉक्टर विजयकुमार पाटील म्हणाले, पन्हाळा पोलीस स्टेशनची सर्व निर्भया पथकाची वेळोवेळी कॉलेजला भेट असते. विद्यार्थ्यांनी निर्व्यसनी राहिलं पाहिजे. आपले आयुष्य आपणच घडवू शकतो व आपणच बिघडवू शकतो. व्यायाम करा, अभ्यास करा आणि आपले आयुष्य सुंदर बनवा, असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव शिवाजीराव पाटील, ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका T K Patil, Prakash Lavate, police Kishor Patil, S P Kumbhar, Seema Patil, R B Patil, सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.